जिल्हा परिषद कार्यालयातील अधिकारी पंकज भोयर, कर्मचारी सुर्वे व मुख्य कार्यकारी अधिकारी यांचे सहाय्यक यांची मुजोरी थांबवून कायदेशीर कामामध्ये बाधा निर्माण करण्याचा व दादागिरीच्या प्रकाराला आवर घालावा. संबंधित अधिकारी कर्मचारी दबाव तंत्राचा वापर करून दमदाटी करीत असल्याने त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी व पीडित वकिलांना न्याय द्यावा, अशी मागणी यवतमाळ येथील वकिलांनी केली आहे. त्यांनी या मागणीसाठी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी मंदार पत्की यांच्या कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन केले. यवतमाळ येथील काही वकील जिल्हा परिषद येथे सुनावणी कामी हजर होते. त्या दरम्यान त्यांना दहा मिनिटांचा उशीर झाल्याने त्यांना संबंधित प्रकरणात बाजू मांडता आली नाही. त्यानंतर सदर प्रकरणात अर्ज घेण्याची विनंती केली असता कर्मचारी सुर्वे यांनी वकिलांना अपमानजनक वागणूक देत धुडकावून लावले. त्यानंतर वकिलांनी पंकज भोयर यांची भेट घेतली, मात्र त्यांनीही टोलवाटोलवीची उत्तरे देऊन बाहेर जाण्यास सांगितले. जास्त वेळ थांबले तर बरे होणार नाही अशी धमकी सुद्धा दिली. त्यानंतर मात्र वकिलांनी या अपमानजनक वागणुकीविरोधात मुख्य कार्यकारी अधिकारी मंदार पत्की यांच्या दालनापुढे ठिय्या मांडला. त्यामुळे अशा मुजोर अधिकारी कर्मचारी यांची चौकशी करून कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी वकिलांनी निवेदनातून केली आहे. यावेळी advocate J S Pawar, advocate S R Punkar, advocate P G Bhalsulkar व पीडित पक्षकार उपस्थित होते.